आज आपण घरच्या घरी पटकन मँगो फ्रुटखंड कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथं दही चाळणीत नितळत ठेवलं होतं. तुम्ही कपड्यात बांधूनही चार पाच तासासाठी ठेवू शकता, पण आपण इथं पटकन करत आहोत त्यामुळे मी चाळणीतच नितळत ठेवलं होतं आणि एक दोन तासांसाठीच ठेवलं होतं. तर त्यामध्ये मी अर्धा लिटरचं दही नितळत ठेवलं होतं. तर अर्धा लिटर दही आणि त्याचबरोबर मी इथं तीन मोठे चमचे पिठी साखर घातलेली आहे, कारण पटकन बनवायचं आहे तर पिठी साखर वापरली पाहिजे. आपली खडी साखर जी असते ती वितळायला फार वेळ लागतो आणि आपल्याला छान आता ते फेटून घ्यायचं आहे की जेणेकरून जे दही असतं, जे दाणेदार असतं ते थोडंसं मिक्स पेस्टसारखं झालं पाहिजे. आता फ्रूटखंड करत आहोत त्यासाठी आपण फ्रूट्सचा वापर करणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही फ्रूट्स वापरू शकता. शक्यतो केळी वगैरे असे फ्रूट वापरायचे नाहीत, जेणेकरून ते मेसी होतं फार. तर मी इथं एक ॲपल घेतलेला आहे. ॲपलचं साल काढून घ्यायचं, नाहीतर नंतर ते साल आपल्या दातांमध्ये येत राहतं, त्यामुळे साल काढून अगदी बारीक चॉप करून घ्यायचं आहे. आता इथं मी अर्धच ॲपल वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फ्रूट्स हे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर मी इथं थोडे डाळिंबाचे दाणे सोलून घेतलेले आहेत, तर ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. ते मध्ये मध्ये क्रंच फार छान लागतो, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे जे आपलं वेलची पावडरही मी थोडी घातलेली आहे याच्यामध्ये, हे आपलं रेग्युलर श्रीखंड तयार होतं. मग याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही फ्लेवर्स ॲड करू शकता. मग याच्यातच केसर घालून आपला केसर वेलची पण होऊ शकते. मी इथं नुसतं थोडीशी वेलची घातलेली आहे, कारण मी इथं मँगो फ्लेवर टाकणार आहे, त्यामुळे हे आपण मँगो फ्रूटखंड बनवत आहोत. आता इथे मी चार पाच बदाम बारीक चॉप केलेले आहेत, त्याचबरोबर चार पाच काजू असे क्रश करून घेते, हातानेच तोडत आहे मी. तर त्याचे तुकडे आपल्याला टाकायचे आहेत. पिस्ता हवा असेल तर तुम्ही पिस्ता श्रीखंडही करू शकता, ते बारीक स्लाइस करून फक्त टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये स्ट्रॉबेरीसुद्धा होऊ शकते, रोज फ्लेवरचंसुद्धा होऊ शकतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही श्रीखंड बनवू शकता. हा जो आहे तो बेस आहे आणि इथं मी थोडी टुटी फ्रुटी पण घालत आहे. या बेसमध्ये तुम्ही कोणतेही फ्लेवर तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. आता मँगो सीझन आहे त्यामुळे मँगो पल्प घालत आहे आणि ह्याचे मी तुकडेच घालत आहे, प्युरी घालत नाही आहे, कारण त्याचे तुकडे मध्ये मध्ये आपल्याला दाताखाली येतात, ते चवीला लागतात.
आणि आपल्याला फ्रूटखंड करायचं आहे, त्यामुळे थोडंसं लिक्विड बेसच आपल्याला हवा आहे. त्यामुळे मी इथं कपड्यात बांधून ठेवलेलं नाही आहे. नाहीतर तुम्हाला असं जर घट्ट हवं असेल श्रीखंड तर मग तुम्ही ते कपड्यात बराच वेळ थोडंसं बांधून ठेवायचं आहे आणि त्याच्यावर वजन ठेवायचं आहे, जेणेकरून जेणेकरून त्याच्यातलं पूर्ण पाणी निथळून जाईल आणि ते ड्राय होईल. तसा तो चक्का आपल्याला वापरायचा. इथं फ्रूटखंडमुळे कसं फ्रूटमुळे सुद्धा ते ज्युसी होतं आणि खायलाही सोपं जातं, त्यामुळे मी घट्ट बनवत नाही आहे. ते छान मिक्स करून घेतलेलं, त्याला थोडा मँगो मँगो कलर यायला लागलेला आहे. तरीसुद्धा अगदी अजून थोड्या स्ट्रॉंग फ्लेवरसाठी मी इथं मँगो इमल्शन वापरत आहे. थोडक्यात इसेन्सच असतो, पण इमल्शनमध्ये कलर पण असतो, त्यामुळे ते कलरही देतं आणि फ्लेवरही देतं. त्यामुळे मँगो इमल्शन वापरायचं. तुम्ही या जागी कोणतेही इमल्शन वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. रोजचं आहे, पायनॅपलचं आहे, चॉकलेटही मिळतं तर चॉकलेटही वापरू शकता. तर छान मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक दोन तीन तास आपल्याला हे झाकण ठेवून फ्रीजला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही आत्ताही तसंही खाऊ शकता, पण फ्रीजला थंड करून खाल्ले की ते अजून चांगलं लागतं. हे आपलं रेडी झालेलं आहे. ही अशी कन्सिस्टन्सी येते की जेणेकरून तुम्ही पुरी चपातीसोबतही खाऊ शकता.